जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर पोलीस शिपाई भरती सन 2021 म्हणजे मागच्या वर्षीची जी भरती होती 18,000 7076 जागेंसाठी पोलीस शिपाई या पदासाठी मुंबईची नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे. नियुक्ती आदेश क्रमांक 18, मुंबई पोलीस शिपाई भरती सन 2021. विषय पहा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत एकूण 3 याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. पूर्ण व्हिडिओ पहा व्यवस्थित. बघा, सोबतच्या यादीत नमूद 50 उमेदवारांनी 7/6/2024 रोजी नियुक्ती आदेश घेण्यासाठी नायगाव संकुल हॉल कक्ष क्रमांक 9 भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालय इथे सकाळी 9 वाजता हजर राहायचं आहे आणि खाली यादी दिलेली आहे. आता यादी 50 लोकांची आहे. यानंतर 2 आणखी याद्या आहेत, त्या पण बघू आपण. याच्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे, हमीपत्र वगैरे कसं काय त्यांनी सर्व काही प्रोसेस दिलेली आहे. बघा, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल रिक्रुटमेंट 2021 issuing appointment order to candidate who qualify in medical examination. ठीक आहे, नाव दिलेलं आहे तुमचं, gender, date of birth, applied caste, applied इथून सिलेक्ट झालं आहे तुम्ही, मार्क दिलेला आहे तुमचं, सर्व काही याच्यामध्ये दिलेलं आहे. आता यामध्ये बघा मेल कॅन्डिडेट किती आहे, फिमेल किती आहे हे बघूया. तर इथे मेल जर बघायला गेलो तर एकूण 34 आहे, मी तुम्हाला एकूण 50 आहे. त्यानंतर बघा, नियुक्ती आदेश क्रमांक 16 हे मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी आहे. पोलीस शिपाई चालक भरती सन 2021, सर्व काही सेमच लिहिलेलं आहे, फक्त ही चालकची आहे. आणि इथे बघा 10 उमेदवार दिलेले आहे. 7/6/2024ला बोलवलं आहे 9 वाजता. आणि कुठे बोलवलं आहे? पोलीस शल्य चिकित्सक नागपाडा पोलीस रुग्णालय भायखळा मुंबई इथे बोलवण्यात आलेलं आहे. आणि एकूण विद्यार्थी त्यांनी 10 बोलवलेले आहे. त्यानंतर आणखी एक लिस्ट आहे, ते सुद्धा बघूया आपण. हमीपत्र वगैरे दिलेलं आहे. बघू शकता, 2 महिला आहे आणि 8 पुरुष उमेदवार आहे. त्यानंतर बघा नियुक्ती आदेश क्रमांक 17 पोलीस शिपाई मुंबई शिपाई या पदासाठी आहे. पोलीस शिपाई मुंबई सन 2021ची भरती आहे. तात्पुरती व नेमणूक निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीसाठी एकूण बघा 41 उमेदवार आहे. 7 तारखेला बोलवण्यात आलेला आहे 9 वाजता. शल्यचिकित्सक नागपाडा रुग्णालय भायखळा येथे बोलवण्यात आलेला आहे. एकूण 41 उमेदवार आहे. यांना मेडिकलसाठी बोलवलेलं आहे, काही जणांना joining बोलवलेलं आहे, म्हणजे joining सोबतच joining होणार आहे. बघा शेड्यूल फॉर रीमेडिकल, आता हे रीमेडिकलवाले कॅन्डिडेट आहे. बघा schedule for medical examination candidate आहे. ठीक आहे, तर बघून घ्या, इथे सर्व काही दिलेलं आहे त्यांनी. तर या तिन्ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.